महादेवाला बेलपत्र अर्पण करताना लक्षात ठेवा हे नियम. शास्त्रात भगवान शंकराला बेलाचं पान अर्पण करण्याचे काही नियम सांगण्यात आले आहेत. त्यानुसार भगवान शंकराला 3 पेक्षा कमी असलेला बेलपत्र अर्पण करू नये. कापलेली बेलाची पाने भगवान शंकराला अर्पण करू नये. तसेच केवळ 3, 5, 7 यांसारख्या विषम संख्या असलेले बेलाचं पान अर्पण करावे. 3 पाने असलेले बेलपत्र हे त्रिदेव आणि शिव यांच्या त्रिशूलाचे रूप आहे अशी मान्यता आहे. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना शिवलिंगावर पानाचा गुळगुळीत पृष्ठभाग अर्पण करावे. शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करताना नेहमी अनामिका, अंगठा आणि मधल्या बोटाच्या मदतीने अर्पण करावे. बेलपत्र सोमवारी तोडू नये. अशा वेळी एक दिवस आधी म्हणजे रविवारी ते तोडून आणावे. तर कशी वाटली ही छोटीशी पण महत्त्वाची माहिती ते जरूर कळवा. आपले मनापासून धन्यवाद. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.